नमस्कार, shri swami samarth Akkalkot या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. shri swami samarth. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, मोर ज्यावेळी त्याचा पिसारा फुलवितो त्यावेळी तो किती मोहक दिसतो. जर त्याच मोराचे मोरपीस आपण घरात ठेवले तर त्याचे आपल्यास अनेक फायदे होतात. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, मोरपीस घरात असल्याने कोणते अनेक फायदे होतात. एक. कालसर्प. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्प योग आहे अशा व्यक्तीने सात मोरपंख घेऊन स्वतःच्या उशीत ठेवावे. सातव्या दिवशी ते मोरपंख उशीतून काढून पश्चिम दिशेला भिंतीवर लावावे. त्यासोबत अजून अकरा मोरपंख वाढवावे. कालसर्पाचा प्रभाव कमी होईल. दोन. प्रवेशद्वाराचा वास्तुदोष. प्रवेशद्वाराचा वास्तुदोष असेल तर मोरपंख दाराच्या आतून व बाहेरून लावावेत. तीन. वैवाहिक जीवन. पती-पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण झाला असेल किंवा गोष्ट घटस्फोटापर्यंत जाणारी असेल तर नाचणाऱ्या मोराचे चित्र घरात लावावे. राधाकृष्णाची मूर्ती घरात असेल तर त्यावरही मोरपंख लावावे किंवा बेडरूममध्ये पश्चिम किंवा पूर्व भिंतीवर एक मोरपीस लावावा. चार. राहूची महादशा. ज्यांच्या पत्रिकेत राहूची महादशा असेल त्यांनी आपल्या घराच्या वायव्य कोपऱ्यात मोरपीस लावावे. प्रभाव कमी होण्यास मदत होईल. पाच. हट्टी व तापट मुले. मुले खोडकर आणि जिद्दी असतील तर मोरपंख माथ्यावर धारण करून द्या अथवा एका हातपंख्यात मोरपीस लावावे व त्याने मुलाला घालावी. तापट व हट्टी मुले शांत होतील. सहा. स्वयंपाक घरातील वास्तुदोष. स्वयंपाक घरातील नैऋत्य कोपऱ्यात लाल धाग्यात सफेद कवडीसोबत दोन मोरपीस बांधावेत. सात. शत्रू मित्र बनण्यासाठी पुष्प नक्षत्रावर मंगळवार अथवा शनिवार असल्यास मोरपिसावर अष्टगंधाने शत्रूचे नाव रात्रीच्या वेळी लिहून सकाळी ते मोरपीस पाण्यात प्रवाहित करावे. आठ. लहान मुले रात्री घाबरणे. चांदीच्या ताईतात एक छोटा मोरपीस टाकून मुलाच्या गळ्यात सोमवारी बांधावा. या उपायाने लहान मूल रडत असल्यास त्याचे रडणेही बंद होईल व त्यास नजरही लागणार नाही. नऊ. प्रगतीसाठी घरातील आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्यास अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळेल व प्रगती होते. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. shri swami samarth Akkalkot चॅनेल केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून shri swami samarth Akkalkot चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.